नमस्कार मंडळी, आजचा विषय थोडासा गंभीर आहे. आज आपण असं विश्लेषण करायचा प्रयत्न करणार आहे की ज्या काही असे हल्ले होतात किंवा जर युद्ध झालं तर त्याचा स्टॉक मार्केटवरती नक्की काय परिणाम होऊ शकतो. भारतीय म्हणून आज आपल्या सगळ्यांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत आणि I am sure सगळ्यांच्या मनात भरपूर भावना आहेत. त्या भावनांविषयी आज आपण जास्ती म्हणजे आपण एक्सप्रेस नको व्हायला, आपण त्याच्याबद्दल काही वाच्यता नसावी आपली आत्ताचा व्हिडिओ, कारण म्हणजे ते सगळ्यांच्या सगळ्यांच्या मनात आहेतच आणि I am sure काही ना काहीतरी याच्यावरती ॲक्शन घेतलीच जाईल सरकारकडनं. पण आपण एक गुंतवणूकदार म्हणून काय पद्धतीने सतर्क राहायला पाहिजे, किंवा एक गुंतवणूकदार म्हणून जर आपल्याला भीती वाटत असेल की जर पुढे जाऊन युद्ध झालं भारत आणि पाकिस्तानमध्ये तर काय, तर stock market खालती पडेल का, माझा पोर्टफोलिओ खालती पडेल का, ही चिंतासुद्धा एका इंडिव्हिज्युअलला लागू शकलेली असते. सो आज आपण काय करणार आहोत, तर आधी काय काय घडलं तेव्हा स्टॉक मार्केटने काय परफॉर्म केलं याचं विश्लेषण करणार आणि त्याच्यावरून पुढं काय घडू शकतं याचा अंदाज बांधणार आहोत. मी परत एकदा रिपीट करते, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आणि फक्त विश्लेषण आहे, याच्यात भावना मी अजिबात मध्ये आणत नाही. ओके, व्हिडिओ हा जो काय आहे हा शूट अँड रिलीज पद्धतीचा व्हिडिओ आहे. सो जर असं काही झालं की एखादी फिगर बोलताना पुढे मागे झाली, काही फंबल झालं, तर मी करेक्शन जे काय असेल, जी काही चूक दुरुस्त करायची असेल ती मी चूक पिन कॉमेंट आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दुरुस्त केलेली असेल. ओके, वळूयात विश्लेषणाकडे. सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला उदाहरण देते पुलवामा अटॅकचं. उदाहरण का म्हटलं, कारण मी सर्व अटॅक्स कव्हर नाही केलेले आहेत. ओके, पुलवामाच्या वेळेला काय झालं होतं बघा, 14 फेब्रुवारी 2019ला पुलवामा अटॅक झाला आणि 15 फेब्रुवारी 2019ला फक्त 0.2% मार्केट पडलं होतं. लगेच पुढचे दोन्ही दिवस मार्केट पडलं आणि तिकडनं मात्र एक चांगली रॅली मार्केटने दिली होती. बऱ्याच जणांना असं वाटतं की ओ म्हणजे थोडक्यात अटॅक झालं की एखाद दुसरा दिवस पेन राहतं आणि मग नंतर मार्केट वरती जातंच. एखाद्या इन्स्टन्सवरनं आपण नको काही कन्क्लुजन काढायला. ओके, पुलवामा अटॅकला आपण रिस्पॉन्ड कसं केलं होतं, आपण त्याचा म्हणजे मुंहतोड जवाब देणं जे आपण म्हणतो त्याला आपण काय रिस्पॉन्ड केलं होतं, तर तुम्ही इथं बघितलं तर साईडवेज होतं, एक दोन दिवस थोडंसं हलकं निगेटिव्ह होतं, साईडवेज होतं, बट त्याच्यानंतर लगेच परत वरती मस्त गेलं मार्केट. आता अगेन सेम थिंग, लोकांनाच वाटतं अरे जेव्हा अटॅक झाला तेव्हा पण आणि रिस्पॉन्स झालं तेव्हा पण एक दोन दिवस मार्केट खराब होतं, नंतर मात्र वरतीच गेलेलं आहे. आता आपण जरा झूम्ड आउट व्ह्यू बघूयात की नक्की पुलवामा अटॅक झाला तेव्हा मार्केट कुठं होतं. हे बघा, हा दिवस आहे पुलवामा अटॅकचा किंवा इमिजिएट नंतरचा 15 फेब्रुवारी 2019. झालं काय बघा, मार्केटनी high low higher high higher low higher high higher low higher high high. थोडक्यात काय, मार्केट ज्या ट्रेंडमध्ये होतं ती ट्रेंड मात्र तुटलेली नाही आहे आणि या लोच्या जवळ असताना हा अटॅक झाल्यावरती मग तुम्हाला ही पुढची रॅली दिसलेली आहे. सो महत्त्वाचा आपल्याला इथं मुद्दा काय कळाला, शॉर्ट टर्ममध्ये जे काय झालं असेल ते झालं असेल, लॉंग टर्ममध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे की जी ट्रेंड होती ती ट्रेंड कंटिन्यू राहिली होती. ओके, वळूयात पुढच्या काही अटॅक्सकडे. सगळ्यात पहिल्यांदा आपण आता घेतोय पठाणकोट अटॅक, जो 2 ते 5 जानेवारी 2016 चालला होता. म्हणून मी इथं 4 जानेवारीची एक कॅन्डल घेतलेली आहे. जवळजवळ 2% मार्केट पडलं होतं आणि त्याच्यानंतर इथं बऱ्यापैकी मार्केट खालती कोसळलं होतं. ओके, आपण जर उरी अटॅकचं सुद्धा बघितलं तर उरी अटॅक झाला होता 18 सप्टेंबर 2016 रोजी. <clears throat> 19 सप्टेंबरची जी कॅन्डल होती ती हलकी ग्रीन होती, 0.3% वरती होती. त्याच्यानंतर मार्केट थोडं वरती गेलं, बट त्याच्यानंतर बघा जोरात मार्केट पडलेलं आहे. सो तुम्ही म्हणाल अरे 2016मध्ये जे दोन अटॅक झाले त्याच्यानंतर मार्केट मात्र खालती पडलेले आहे. इवन तुम्ही जर उरीचे सर्जिकल स्ट्राईक जी आपण केली होती 28 सप्टेंबर 2016 साली, त्याच्यानंतर तुम्ही बघितलं तर 1.75% मार्केट त्या दिवशी पडलं होतं, हलकं रिकवर केलं, बट त्याच्यानंतर परत मार्केट खालती गेलं होतं. आता एखादा माणूस म्हणेल की अरे बापरे, मला ह्याच्यावरनं काही ॲनालिसिस जमत नाही. 2019मध्ये काय झालं, जेव्हा अटॅक झाला, हल्ला झाला किंवा युद्ध, हल्लाच आहे आत्तापर्यंत आपण जे उदाहरण घेतोय, 2019 साली जो हल्ला झाला त्याच्यानंतर 1-2 दिवस मार्केटमध्ये टेन्शन होतं, बट मार्केट इव्हेंच्युअली वरतीच गेलं. पण 2016चे जे मी तुम्हाला हल्ले सांगितले त्याच्यानंतर 2-3 दिवस मार्केट साईडवेज असलं तरीसुद्धा नंतर इव्हेंच्युअली खालतीच गेले. मग अशाला मी करायचं काय, मगाशी सांगितलं ते झूम्ड आउट व्ह्यू घ्या, मोठ्या कालावधीमध्ये चित्र काय दिसतंय ते बघा. आता आपण बघूयात घडलं काय होतं. आपण इथे 4 जानेवारीच्या आसपास मी मगाशी म्हटलं हा पठाणकोटचा अटॅक होता आणि तेव्हा आपण डाऊनवर्ड ट्रेंडमध्ये होतो. सो तुम्ही इथं बघितलं तर high low lower high lower low lower high lower low lower high lower low again lower high इथं असताना आपण होतो. सो अर्थातच एक डाऊन ट्रेंड चालू होती आणि इकडनं ही डाऊन ट्रेंड कंटिन्यू राहिली खालीपर्यंत. ओके, हा होता पठाणकोट अटॅकच्या वेळेचा. आता उरीच्या अटॅकच्या वेळेला काय झालं बघा, आपण हा डाऊन ट्रेंड पूर्ण कंप्लीट केला, इकडनं रिव्हर्सल आली आणि होतो आपण रेझिस्टन्सपाशी. रेझिस्टन्सला मार्केटनी ब्रेकआउट नाही, म्हणजे रेझिस्टन्सला मार्केटला ब्रेकआउट देता नाही आलं, हलकं खालती आलं होतं आणि नेमका तेव्हा झाला उरी अटॅक. आणि त्याच्या मार्केट जेव्हा रेझिस्टन्स लेवलच्या जवळ असताना जर एखादी मोठी बातमी आली तर मार्केट ऑब्व्हियसली ती झेलू नाही शकत आणि त्याच्यामुळे नंतर मार्केट बऱ्यापैकी खालती आलं. ओके, सो इथेही काय लक्षात आलं बघा, जेव्हा आपण डाऊन ट्रेंडमध्ये होतो ती ट्रेंड कंटिन्यू राहिली आणि जेव्हा आपण एका की रेझिस्टन्स लेवलच्या इथे होतो तिथे जर निगेटिव्ह न्यूज आली तर मात्र मार्केट खालती येऊ शकतं. ओके, वळूयात मुंबईच्या अटॅक्सकडे. मुंबईचा अटॅक अनफॉर्च्युनेटली झाला होता 26/11ला, 27/11ला तर मार्केट बंदच होतं. 28/11ला जेव्हा मार्केट सुरू झालं तेव्हा 0.1%नी वरती होतं आणि त्याच्यानंतर तुम्ही बघितलं तर मोरऑरलेस साईडवेज गेलेलं आहे मार्केट, असं काही ना फार वरती गेलं आहे ना फार काही खालती आलेलं आहे. आणि म्हणूनच आता आपण परत झूम्ड आउट व्ह्यू घेतोय. हा आपण ही कॅन्डल मगाशी आपण चेक करत होतो 28 नोव्हेंबर 2008 रोजीची. आता तुम्ही बघितलं तर आपण ऑलरेडी डाऊन ट्रेंडमध्ये होतो, high low lower high lower low lower high lower low, आपण ऑलरेडी इकडे आहोत.
आता मुद्दा असा आहे की ही जी लेवल आहे ना, ही तुम्ही बघितलं तर हा एक प्रिव्हियस लो इकडे केला होता किंवा इथे एक हाय होता, लो, हा हाय तोडून वरती गेला आणि इथे रिटेस्ट केलं होतं. सो तसं म्हटलं तर ही लेवल बऱ्यापैकी क्रुशल आहे आणि इथेच बरोबर सपोर्ट घेतला मार्केटनी, त्याच्यानंतर अजून एकदा बॉटम फॉर्म करून मग मार्केटवरती गेलं. सो इथं आपल्याला काय झालं बघा, मगाशी जसं आपण चेक केलं की पठाणकोट उरी अटॅकच्या वेळेला जेव्हा रेझिस्टन्सच्या इकडं आपण होतो तेव्हा आपण खालती आलो, तसंच जेव्हा मुंबई अटॅकच्या वेळेला आपण सपोर्ट लेवलच्या इकडे होतो, इकडनं इनफॅक्ट आपण वरती गेलो. सो परत मूळ मुद्दा काय, शॉर्ट टर्ममध्ये बघू नका, झूम आउट करा, लॉंग टर्ममध्ये आपण कुठे आहोत हे बघणं खूप महत्त्वाचं असतं. हे सगळ्या गोष्टी ज्या मी आत्तापर्यंत तुम्हाला सांगितल्या या होत्या हल्ल्यांबद्दलच्या. पण हल्ला आणि युद्ध याच्यामध्ये तर फरक आहे. बऱ्याच जणांना युद्धाचं जर उदाहरण द्यायचं झालं तर कारगिल युद्ध आठवतं. बऱ्याच जण लहान, मी तर तेव्हा शाळेत होते कारगिल युद्धाच्या वेळेला आणि तेव्हा अर्थातच मी काही मार्केट्स ट्रॅक नाही करायचे. सो जेव्हा मी याच्याबद्दल अभ्यास करत होते तेव्हा मलासुद्धा एक आश्चर्याचा धक्का बसला. का? कारण सहसा सर्वसामान्यांना किंवा एका स्टॉक मार्केटच्या अभ्यासकाला असं वाटत असतं की जेव्हा युद्ध होतं तेव्हा मार्केट निगेटिव्हली रिॲक्ट करतं, आयडियली पडायला पाहिजे. पण तुम्ही बघून तुम्हाला सरप्राईज होईल की कारगिल युद्धाच्या वेळेला जवळजवळ 37% मार्केटवरती गेलं होतं. सो या सगळ्यांमधनं आपण काय शिकू शकतो की मी म्हणलं असं आपण अगदी शॉर्ट टर्म न बघता लॉंग टर्ममध्ये बघायचं आहे. काही वेळेला आपल्या लॉजिकपेक्षा विपरीत मार्केट जाऊ शकतं, हे सुद्धा आपल्याला इथं दिसलं की जेव्हा वॉर चालू होतं तेव्हा जवळजवळ 37% मार्केटवरती गेले. सो या सगळ्याचा आपण जे काय आपण शिकलेलो आहे त्याचा आता आपण अभ्यास पहलगाम अटॅकशी रिलेटेड काय असू शकतो हे बघूयात. तुम्ही जर बघितलं तर ज्या दिवशी अटॅक झाला 22 एप्रिल 2025 रोजी, 23 एप्रिलला मार्केट अगदी 0.6% वरती होतं, त्याच्यानंतर साईडवेजमध्येच होतं मोर ऑर लेस. बट परत महत्त्वाचं काय, झूम्ड आउट व्ह्यू तुम्ही जर बघितलं तर आपण आत्ता डाऊनवर्ड ट्रेंडमध्ये होतो, high low lower high lower low lower high lower low lower high lower low, similar high, a similar low किंवा अगदी हलका लोअर लो, आणि हा लो आणि हा हाय तोडून आपण वरती गेलेलो आहोत. इथं रेझिस्टन्स जो होता त्याला एक सपोर्टही घेतलेला आहे आणि इकडनं वरती आलेलो आहोत. सो ऑल इन ऑल तुम्ही आत्ता बघितलं ना तर आपण डाऊनवर्ड ट्रेंड जी होती ती ऑलरेडी त्या डाऊनवर्ड ट्रेंडमधनं बाहेर आलेलो आहे. आणि इथं कुठं ना कुठंतरी मी म्हणू शकते की हे रिव्हर्सल, डाऊनवर्ड ट्रेंडच्या रिव्हर्सल या झोनमध्ये आत्ता आपण ऑलरेडी गेलेलो आहोत. जर तसं झालेलं असेल तर आयडियली ही रिव्हर्सल कंटिन्यू राहायला हरकत नाही. ऑफकोर्स आपल्याला मार्केट अशा वेळेला क्लोजली ट्रॅक करायला हवं, बट आपण जे काही शिकलो गेल्या 2-3 अटॅक्समध्ये की जी काय ट्रेंड असते ती टिपिकली ती ट्रेंड कंटिन्यू राहते, ट्रेंड डिस्टर्ब होत नाही, की लेवल्स ऑनर होतात जनरली, की सपोर्ट की रेझिस्टन्स लेवल्स ऑनर्स होतात. सो नक्कीच जास्तीत जास्त तुम्ही आता मार्केट बघू शकता कसं चाललंय काय चाललंय. शिकण्यासाठी तर पूर्ण प्रयत्न करतच राहा, जेवढं जास्ती शिकाल तेवढं जास्ती कॉन्फिडेंटली तुम्ही इन्व्हेस्टेड राहू शकाल. शिकण्यासाठी आपली वेबसाईट rachanaranade.in आहेच आहे आणि 1 जून रोजी नाशिकमध्ये कार्यक्रम असणार आहे. नाशिकच्या शोची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. दुबईमध्ये जर तुम्ही असाल किंवा तुमचे कोणी नातेवाईक असतील तर दुबईचे कार्यक्रमाची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. पुढील काही म्हणजे मोस्टली जून महिन्यामध्येच आपण छत्रपती संभाजीनगर किंवा PCMCमध्ये, नाशिकमध्ये आहेच मी तुम्हाला म्हटलं, असं अजून 2-3 ठिकाणी कार्यक्रम घ्यायचं योजना आहे. अजून डिटेल्स पुढील व्हिडिओमध्ये देईनच. तोपर्यंत जय हिंद.